नमस्कार. आज येड्यावर यायचं कारण असं आहे, आपण सततच्या बुरशीनाशक वापरीत असल्यामुळे थोडी कणकून झाल्या असल्यामुळे आपल्या अद्रक पिकावर नेमोटेड काही प्रमाणात वाटू लागला. त्याच्याकरता आपण पेरणा केमिकलचे न्यू गेट हे 30 गुंठ्याला एकरी तर तसे 3 लिटर पाहिजे, 30 गुंठ्याला आपण 2 लिटर वापरीत आहे. तरी आपण याचे रिझल्ट गेल्या वर्षी घेतले होते. निमोटेड करता चांगले आहे. तरी आपल्याला वाटत असेल बा तुम्ही आज पेरणा केमिकलचे मार्केटिंग करू आलो, आपण मार्केटिंग नाही करू आलो. आपल्याला रिझल्ट ज्या कंपनीचे मिळतात आपण तेच आपल्या शेतकऱ्याला सांगतो, शेतकऱ्याला फसवायचं नाही आपल्याला. तरी आता आपल्याला निमोटेडचा आपण निमोटेड आपल्या प्लॉटावर म्हणून कसा ओळखायचा हे बघा शकता. आता हे इडे झाडे खोजलेलं आहे आणि याचे शेंडेवर येत नाही इडे. आता हे निमोटेड आहे, आता बघू शकता तुम्ही. आणि आता आपण काय करतो, सड सड हे आपलं आता प्रत्येक शेतकऱ्याच्या डोक्याला ताण झालेला आहे. सड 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 सड. आता सडीला आपण थोड्या थोड्या प्रमाणात हे करू शकतो. सड हे एक आल्या पिकाला एक कॅन्सरसारखा एक रोग आहे. आता बघू शकतात आपण. आता आपण आपला प्लॉट 15 जूनची लागवड आहे, तरी आपण 15 जूनची लागवड आहे आणि 5 जुलैला आपले कुठे मोठे मूळकुंज वाटत होती. तर मग आपण ड्रिचिंग वगैरे घेतली आणि हे बघा तुम्ही आता हे इकडे आपलं बसलेलं होतं, इकडे आता पूर्ण क्लिअर झालेलं आहे. पण आपण हे सोडित असताना नेमोटेड करता औषध सोडित असताना न्यू गेट सोडित असताना आपण येतं सोडतो आहे, पण आपल्याला नंतर मुळ्यावर बी लक्ष करावं लागणार आहे. तर आपला मायकोराजा, फोलिका ॲसिड किंवा हेमिका ॲसिड आपल्याला सोडणं हे तिसऱ्या दिवशी गरजेचं आहे. कारण आपली मूळ चांगली असेल तर आपलं सगळ्या गोष्टी घेतील. आता आपण निमोटेडचं सोडू लागलो, आपण ह्या मायकोराजा वगैरे कधी नाही सोडला तर आपलं शक्य होणार नाही. तर आपल्याला पहिली गोष्ट अशी असती का आपला मुळेवर जास्त काम करणं गरजेचं आहे. आणि प्लॉटला आपल्याला प्लॉट बसला म्हणून सनी आपण खायला काही नाही दिलं ते काही नसतं. आता माझा बी भरपूर प्लॉट बसलेला होता, पण एक सांगतो तुम्हाला बा, माझ्या अनुभवानुसार आपण ज्यावेळेस ड्रिचिंग करतोय, आता इकडं आपलं हे पूर्ण हे पिवळा झालेलं होतं. आता हे आता तुम्हाला दिसू शकतो, इकडे फोटो वगैरे नाही. इकडे आपण प्लॉट पूर्ण वाचविलेला आहे, हे बघू शकता तुम्ही. अरे ते सोपी पद्धत आहे. प्लॉट बसला आपण हाती हाती हे करायला नुसतं आपण बुरशीनाशक करत रिपीट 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 बुरशीनाशक घेऊ लागलो तर प्लॉट थांबतोय, पण प्लॉट ट्रेसमध्ये जास्त जातो आहे. आपल्याला मॅक्रोन्यूटन खतं वगैरे द्यास लागतात, पण आपलं काय करायचं आहे, खत देताना सध्या पित्रपाट्यामध्ये प्लॉट बसतोय, पण आपण नत्रयुक्त खतं नाही द्यायचे आपल्याला सध्या. फॉस्फरस आणि याच्यामधले आपलं खतं द्यायचे आहे आणि प्लॉट थांबायचो आहे. आता हा प्लॉट बसलेला होता. आजच्या कंडिशनला आपण बरेच प्रोडक्ट चांगल्यापैकी आणलेले, तरी आपला असं वाटत असेल बा या माणसाला काही कमिशन वगैरे नाही का काही, तसं नसतं. मी एक शेतकरीच आहे, मी जे अनुभव घेतला ते सांगतोय. आणि आता प्लॉट तर बसणार, हे बघा इकडे स्पॉट आहे माझे, पण आता स्पॉट क्लिअर होत चालले, 100% मात केली जाते आपली. आणि असे स्पॉट असले तर इतकं घाबरून नाही जायचं. हे कंदमाशीचा प्रॉब्लेम आहे, हा पूर्ण कंदमाशीचा प्रॉब्लेम आहे. कंदमाशीला कोणी काय म्हणतं हे फवारणी करते, पण तर मला कंदमाशी करता क्लोरो सायपर याचे फार छान रिझल्ट वाटले मला, फार रिझल्ट वाटले. पण त्याला फक्त 20 पंपाकरता 30-30 मिली घ्यायचं आहे फक्त, आणि एक कोणची बी एक साधी बुरशीनाशी घ्यायची आहे आणि मग त्यातून आपल्याला हे पूर्ण गोष्टी क्लिअर करायच्या आहे. आपलं तुम्हाला वाटत असेल माझ्या माणसाचा एवढं बनवण्याचं काही यूट्यूबवर हे का, तसं काही नाही. माझ्या चॅनल तुम्ही लाईक बी नाही केलं तर मला काही हे नाही. मी लाईक करण्याकरता आणि यूट्यूबवर कमाई करण्याकरता मग मी व्हिडिओ बनवलेला नाही आहे. मी एक शेतकरी आहे. आता आज सगळ्याच कंडिशन अशी झालेली आहे आज शेतीच्याबद्दल, तर शेतीचे पूर्ण माल पडलेले आहे. आता तुम्ही कांदे बघू शकता, कांद्याची बी भाव पडलेली आहे. आणि खताची आज गोणी कधी बघितली आपल्याला, जी आपल्याला 1400ला भेटत होती ती आज 1700, 1700, 1800 झाली. 9 21 21 जे 1900ला भेटत ते 2100ला झालं. खताचे भाव वाढते पण आपले पिकाचे भाव वाढत नाही. त्याच्याकरता आपल्याला आहे का कमी खर्चात कसं उत्पन्न निघन आपल्याला ते बघणं गरजेचं आहे, ते बघणं गरजेचं आहे. धन्यवाद.